इच्छाशक्ती, उत्साह आणि मेहनत केल्यास शालेय जीवनात प्रगती साधता येते. खेळात सातत्यानं प्रामाणिक कष्ट केल्यास यश मिळतंच, असं प्रतिपादन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केलंय. Lieutenant general S P Thorat academy शांतिनिकेतनच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर, अकॅडमीच्या प्रमुख समिता पाटील, उपसंचालक डी एस माने, संजय खांडेकर, मोहनराव कोळेकर, तुषार बोडके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय खेळाडू निश्चय माने यानं खेळाडूंना शपथ दिली. प्रास्ताविक डॉक्टर समिता पाटील, पाहुण्यांचा परिचय मोहनराव कोळेकर, सूत्रसंचालन निवृत्ती पाटील आणि कांचन खैरे यांनी केलं, तर आभार रणजित आवळे यांनी मानलेत. अध्यक्ष म्हणून संजय बामणे, माया शिंदे, शिवराज कारंडे, धनंजय भिसे, सोमशेखर बिराजदार, संदीप फसाले, अमित निकाळजे, अनिकेत शिंदे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.